नेवासा तालुका वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर 9 पदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट कल्याण पिसाळ तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट वैभव वाकचौरे हे विजयी झाले आहेत.
Ahmednagar जिल्ह्यात कायमच चर्चेत असलेल्या नेवासा तालुका वकील संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदासह 11 जागेसाठी निवडणूक प्रक्रिया खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या निवडणुकीत महिला उपाध्यक्ष उमेदवार ॲडव्होकेट उत्कर्षा मच्छिंद्र मोटे, खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट देवदान जावळे तर विश्वस्त पदासाठी advocate Santosh Shete, advocate Bharat Bhushan Maurya, advocate Ajit Wable, advocate Shrimati Alka Jangle, advocate Mahesh Borude हे विश्वस्त पदासाठी बिनविरोध निवडून आले होते. राहिलेल्या 4 जागांसाठी मतदान झाले. या निवडणुकीत एकूण 226 मतदारांपैकी 216 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत अध्यक्षपदाचे उमेदवार कल्याण पिसाळ, उपाध्यक्षपदाचे उमेदवार वैभव वाकचौरे, सचिव पदाचे उमेदवार राजेंद्र नेव्हल, सहसचिव पदाचे उमेदवार महेश लवांडे हे 4 उमेदवार निवडून आले आहेत. अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट अजय रिंधे यांनी निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर संघटनेच्या हितासाठी आणि संघटनेच्या निर्णयानुसार निवडणुकीतून माघार घेत कल्याण पिसाळ यांना समर्थन जाहीर केल्यामुळे पिसाळ यांचा विजय सुखकर झाला आहे. उमेदवार विजयी होताच वकील कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. या निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट वसंतराव नवले तसेच ॲडव्होकेट भारत चव्हाण यांनी काम पाहिले.
बापूसाहेब गायके यांना 71 मते पडली, पिसाळ यांना 141 मतं पडली आणि ॲडव्होकेट रिंदे यांना 3 मतं पडली. ॲडव्होकेट कल्याणराव पिसाळ हे 70 मतांनी विजयी झाले, मी असे घोषित करतो. त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट शिंदे आणि ॲडव्होकेट वाकचौरे हे 2 उमेदवार होते. ॲडव्होकेट शिंदे यांना 79 मतं पडली, ॲडव्होकेट वाकचौरे यांना 138 मतं पडली. 59 मतांनी ॲडव्होकेट वाकचौरे विजयी झाले. त्यानंतर सचिवपदासाठी ॲडव्होकेट देशमुख आणि नेवल, ॲडव्होकेट नेवल हे 2 उमेदवार होते. ॲडव्होकेट देशमुख यांना 107 मतं मिळाली, ॲडव्होकेट नेवल यांना 110 मतं मिळाली. ॲडव्होकेट नेवल हे 3 मतांनी विजयी झाले. त्यानंतर सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट लवांडे आणि ॲडव्होकेट पागिरे हे 2 उमेदवार होते. ॲडव्होकेट लवांडे यांना 115 मतं मिळाली, ॲडव्होकेट पागिरे यांना 100 मतं मिळाली. लवांडे हे 15 मतांनी विजयी झाले.
नेवासा तालुका वकील संघाच्या अध्यक्ष, उप अध्यक्ष आणि इतर 9 पदासाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी या ठिकाणी कल्याणराव पिसाळ हे 70 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. ते माझ्यासोबत आहेत. आज तुमचा विजय झालेला आहे, तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी आपण विजयी झालेला आहे.
नेवासा तालुका वकील संघ हा अत्यंत नावाजलेला वकील संघ MAHARASHTRA मध्ये असून ज्ञानेश्वराच्या पावनभूमीमध्ये नेवासा तालुका हा वकील संघ सतत सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. यापूर्वीच्या अध्यक्षांनी सुद्धा नेवासा तालुका वकील संघासाठी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. माझ्याबरोबर उपाध्यक्ष म्हणून वैभव वाकचौरे, त्याचबरोबर सेक्रेटरी म्हणून नेहुल आणि सहसचिव लवांडे आणि इतर कार्यकारिणी सदस्य देखील निवडून आलेले आहेत. नेवासा तालुक्यात वकील संघासाठी महत्त्वाचे भविष्यातील कामे म्हणजे नेवासा जिल्हा न्यायालयाची इमारत ही पूर्ण करणे, त्याचबरोबर नेवासा न्यायालयाला 200 वर्ष पूर्ण झालेले असल्यामुळे तो द्विशताब्दी कार्यक्रम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर नेवासा न्यायालयामध्ये महिला वकिलांसाठी देखील स्वतंत्र बार रूम, त्याचबरोबर 200 वर्ष पूर्ण झाल्याबद्दलचा कार्यक्रम, हे सर्व कार्यक्रम आणि नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज, त्याचबरोबर ई लायब्ररी, अत्यंत सुसज्ज अशी लायब्ररी निर्माण करणे असे कामे असून माझी MAHARASHTRA शासनातील सर्व लोकप्रतिनिधींना जिल्ह्यातील त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधींना विनंती राहील की नेवासा तालुका अत्यंत नावाजलेला शनी शिंगणापूर आणि ज्ञानेश्वर देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी देवगड देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी लिटिगेशनची संख्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून नेवासामध्ये सुसज्ज इमारत असणे आवश्यक आहे. माझी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना विनंती राहील की नेवासा वकील संघासाठी सर्वांनी सहकार्य करावं. सर्व सदस्यांनी आमच्या पॅनलला प्रचंड बहुमताने 70 अशा मताने निवडून दिलेलं असल्यामुळे तेवढीच मोठी जबाबदारी पेलणं हे महत्त्वाचं आहे. सर्व वकील सदस्यांचे मी आमच्या कार्यकारिणीला निवडून दिलेलं असल्यामुळे सर्वांचे आभार मानतो.
मावळते अध्यक्ष, मावळते अध्यक्ष,
पराभूत झालेले उमेदवार देखील आमचे सर्व वकील संघाचे अत्यंत महत्त्वाचे भाग असल्यामुळं त्यांची देखील नेवासा तालुका वकील संघाच्या उभारणीमध्ये त्यांची सुद्धा मदत अत्यंत मोलाची असल्यामुळे त्यांचे देखील आभार मानतो. आणि सर्व 226 सदस्य इथून पुढे आमचेच आहेत. या वकील संघाचा एकोपा कायम ठेवून पुढचं कामकाज आम्ही करू.
बरोबर माझ्यासोबत उपाध्यक्ष पदासाठी जे निवडून आले वैभवराव, ॲडव्होकेट वैभवराव वाकचौरे, उपाध्यक्ष वकील संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, काय सांगा?
हो, बाईट घ्यायची हे थांबा ना.
सर्वप्रथम मी नेवासा तालुका वकील संघाचे खूप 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 आभार मानतो, कारण की संघटन काय असतं हे नेवासा तालुका वकील संघाने दाखवून दिलेले आहे आणि जो विजय झालेला आहे त्यात मोलाचा वाटा ह्या संघटनेने उचलला आहे. मी सर्वप्रथम सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचे अभिनंदन करतो. तसेच जे पराभूत उमेदवार आहे त्यांचे सुद्धा मी पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि नेवासा वकील संघाची जय.
प्रतिनिधी Sopan Bhagat, NTV news Marathi, Nevasa, Ahmednagar.